देशाच्या अर्थव्यवस्थेचा पाया बळकट असल्यामुळे जागतिक स्तरावर भारत मोठी झेप घेण्यासाठी सज्ज. भारताच्या विकासाची पंतप्रधानांनी जागतिक नेत्यांच्या मंचावर सादर केली रूपरेषा. जागतिक विकासात भारताचं योगदान लवकरच 20%हून अधिक होणार. मंद विकासाच्या विळख्यातून जगाला बाहेर काढण्याचं सामर्थ्य भारतामध्ये असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. नवी दिल्लीत विधिमंडळ सभापतींच्या 2 दिवसीय परिषदेचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते उद्घाटन. विधिमंडळात सभापतींची जबाबदारी ही सर्वाधिक कठीण जबाबदारी असल्याचं अधोरेखित करून पहिले केंद्रीय विधानसभा अध्यक्ष विठ्ठलभाई पटेल यांच्या योगदानाचा गृहमंत्र्यांकडून गौरव. भारताचा अंतराळ कार्यक्रम केवळ उपग्रह प्रक्षेपणापुरता मर्यादित नसून भारताच्या आत्मनिर्भरतेचा दाखला असल्याचं संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांचं प्रतिपादन. ओदिशाच्या किनारपट्टीवर DRDOकडून एकात्मिक हवाई संरक्षण शस्त्र प्रणालीची यशस्वी चाचणी. 2030पर्यंत 1.5 ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था बनणं आणि जागतिक स्तरावर आघाडीच्या 10 अर्थव्यवस्थांमध्ये स्थान मिळवण्याचं महाराष्ट्राचं महत्त्वाकांक्षी लक्ष्य, मुख्यमंत्री. देशातल्या सर्व राज्यांच्या महिला आयोगांनी समाजाच्या शेवटच्या घटकासाठी काम करत असल्याचा विश्वास महिलांना द्यावा, राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्ष विजया रहाटकर यांच्या सूचना. आणि कझाकस्तानच्या शिमकेंट इथे आशियाई नेमबाजी अजिंक्यपद स्पर्धेत कनिष्ठ गटात 10 मीटर एअर रायफल मिश्र सांघिक प्रकारात नरेन प्रणव आणि शांभवी क्षीरसागर यांना सुवर्णपदक.